आपल्या आजच्या गोष्टीचे नाव आहे सोन्याचा शोध. अँड्र्यू कार्नेगी हा स्कॉटिश युवक अमेरिकेमध्ये आला. सुरुवातीला पोट भरण्यासाठी त्याने काही छोटी मोठी कामे केली, पण एक दिवस तो अमेरिकेच्या सगळ्यात मोठ्या स्टीलच्या कारखान्याचा मालक झाला. त्याच्या कामाचा व्याप एवढा वाढला की एका वेळी अनेक कोट्याधीश त्याच्याकडे काम करू लागले. तेव्हा कुणीतरी कार्नेगीला विचारले, तुम्ही लोकांशी कशा प्रकारे बरे संबंध ठेवता? कार्नेगीने उत्तर दिलं, लोकांशी संबंध ठेवणं, त्यांची मनं जपणं म्हणजे सोन्यासाठी खोदकाम करणं आहे. एक तोळा सोने मिळवायचे असेल तर कितीतरी टन माती दूर करावी लागते. पण हे खोदकाम करताना हे लक्षात ठेवावे लागते की तुम्ही मातीचा नाही तर सोन्याचा शोध घेत आहात. तुमचा दृष्टिकोन कसा असावा तर सोन्यासाठी खोदकाम करणाऱ्यांसारखा असावा. म्हणजे जर लोकांमधील आणि परिस्थितीमधील दोषच काढायचं ठरवलं तर खूप दोष सापडतील. पण मग आपणच ठरवावे लागणार की आपल्याला नक्की काय शोधायचे आहे. अँड्र्यू कार्नेगीच्या उत्तरामध्ये फार मोठा संदेश आहे. प्रत्येक माणसामध्ये आणि परिस्थितीमध्ये काहीतरी सकारात्मक हे असतंच. म्हणजे अगदी बंद पडलेलं घड्याळसुद्धा दिवसातून दोन वेळा अगदी बरोबर आणि अचूक अशी वेळ दाखवतं. म्हणजेच कुठल्याही परिस्थितीत काही ना काही चांगलं आणि सकारात्मक हे असतंच. ते कदाचित पुरेसं सुस्पष्ट नसेल, त्यावेळी आपल्याला आणखी खोल खणावंही लागेल. पण लोकांमधील आणि परिस्थितीमधील चुका शोधण्याची आपल्याला इतकी सवय लागलेली असते की आपण चांगलं बघायचं विसरूनच जातो. त्यामुळे हे नेहमी लक्षात ठेवा की तुम्ही सोन्याचा शोध घेत आहात आणि सोन्याचा शोध घेताना टनावारी दगड, माती, वाईट गोष्टी दूर कराव्या लागतात, पण शेवट हा सोन्याच्या शोधाने झाला पाहिजे. अगदी त्याचप्रमाणे आपल्या आजूबाजूला असणाऱ्या लोकांमधील, परिस्थितीमधील वाईट गुण सोडून द्या आणि जे चांगलं आहे त्याकडे लक्ष द्या. बघा, आयुष्य कदाचित खूप सोपं होऊन जाईल.